नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललोय आज चिपळूण मुंडे इथे रुस्तम ए हिंद बकासूर आणि मैब्याला बघण्यासाठी. तर आता आपण चाललोय, मी आणि दादा आहे आणि मागणं आहेत अजून अभिदा वगैरे सगळे. तर आपण चाललोय चिपळूणला. केरला टू काश्मीर जात आहे मित्रांनो हे.
काश्मीरवरून
काश्मीरवरून केरलाला चालले.
काय टेंट वगैरह है क्या सब?
हाँ, टेंट है।
टेंट है क्या?
ये पेट्रोल पंप ऐसा जगह में दिखेगा।
फिर खाने का कैसा?
खाना होटल में मेरे पास चाकू ऐसा पूरा है। खाना नहीं मिलेगा मैं करती है।
फिर आप बनाते हो?
हाँ, बनाते हैं। खाना नहीं मिलेगा मैं बनाते हैं। बना मिला मैं होटल में।
<laughs> ठीक है. मतलब क्यों, रीजन क्या है इसका?
मेरा ड्रीम।
ड्रीम है?
Dream.
अरे अच्छा है, बहुत है. चलो ठीक है, all the best.
Okay, thanks thanks.
नाम क्या है आपका?
Rahul Rahul.
Rao
Jafar?
Rahul.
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 हाँ, ओके
ओके
हल्लेश भैया.
ओके, thanks thanks.
चलो.
पाहू शकता मित्रांनो, केरळावरून आले, आता काश्मीरला चालले.
खूप मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता केवढं मोठं आहे. B T S B J. तर शेखर सरांच्या वाढदिवसानिमित्त आणि या स्पर्धेनिमित्त म उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आगमन झालेलं आहे मित्रांनो.
काय म्हणतो? मंत्री आले रे. बहुतेक असतील उपमुख्यमंत्री. अंगणात आले. पॉज कर रे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आगमन. सुनील तटकरे आलेले आहेत.
कोण आहे? सुनील तटकरे.
सुनील तटकरे
सुनील तटकरे कुठले ते? ते कुठले?
यांचं आगमन झालं. सुनील तटकरे यांचं.
अजित पवार दादा गट आहेत ना, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
राष्ट्रीय अध्यक्ष सुनील तटकरे.
अजितदादा
तर आता आपण चाललेलो मायबे आणि बकासूरला बघायला. मित्रांनो, पहिल्यांदा मायबेला आणि बकासूरला बघणार आहे. खूप आतुरता आहे, आतुरता आहे क्षणाची आणि खूप आनंदही वाटतो की पहिल्यांदा बकासूर आणि मायबेला पळताना बघणार आहे. तर माझ्या आवडता बैल म्हणजे बकासूर आहे आणि मायबे आहे. आता चालतो जातोय आपण. आता दिसलं आपण मस्त की चाललो आपण चिपळूणला. आलो आपण मुंड्यात. भारी नदी आहे बा मित्रांनो.
शेखर गोविंदराव निकम पुरस्कृत वाढदिवसानिमित्त.
तर मित्रांनो, माननीय शेखर गोविंदराव निकम यांच्या जन्मदिनानिमित्त ही भरवली जाणारी भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत अजित दादा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थित संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि गट वळाला आहे, गट वळाला आहे बघा मित्रांनो. ही कशी आलेत बैल घाटावर आलेत उभी. अतिशय मस्तपैकी रंगतदार शर्यत होणार आहे.
या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
की जोड्या भारी आहेत एक एक. आजचं मुख्य आकर्षण म्हणजे असणार आहे बकासूर आणि मैब्याची गाडी.
जोडा गाडी क्रमांक दहा सोडायचा आहे.
अरे मित्रांनो, बकासूर आणि मैब्यांना आलेत, आत्ताच बातमी कळाली.
करा गाड्या उभ्या करा आणि झेंड्यावाल्याला सहाय्य करा.
तर झेंडा पडणार आहे आता, बैल सुटायला तयार आहेत.
या ठिकाणी मिथुन भोसले, मिथुन पवार, सुनील भोसले नांदवळ नांदवळकरांचा रुद्रा पवार आणि त्याच्यासोबत गोविंदराव शिंदे आतारे हुमगावकरांचा बाजी पहारा. सुंदराची रुद्रा आणि बाजीची गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे
सन्मान होत आहे.
आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस आला. आपलं धन्यवाद. त्याचबरोबर राजदादा सावंत गाणे यांच्यावर निखिलला पाचशे बक्षीस आलेलं आहे.
गावचे सुपुत्र आणि उद्योजक संजयराव सावंत यांचा या ठिकाणी सूर्यकांतभाई केते यांच्या शुभास्ते सन्मान होत आहे.
निखिल आपलं बक्षीस घेऊन जा. आणि नंबर टाकायला हवा, नंबर टाकायला का एकला एक नंबर टाकायला हवा पट्टीनं.
तिकडे जरा दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव ग्राउंड.
लय मोठं ग्राउंड आहे.
दाखव दाखव दाखव, तिकडे सगळं होईपर्यंत दाखव.
बघा मित्रांनो, ग्राउंड आहे मोठं, एकदम मैदान आहे मोठं भरपूर. बैल सुटायला तयार झालीत.
अय खूप घालणार. एक नंबर तासवले भैया. ए वाटेगावचा भैया, तू खाली काय करतोय? त्या कॅमेऱ्यात दिसतंय आणि घरात सुद्धा दिसतंय भैया.
अ भैया,
ये बाळा मागा आपला अजून व्हायचंय जायचंय.
ए ही सगळी मागे काढा की. ए काय का लग्नाला आले का पुढे पुढे जाताय कशाला?
गाडी क्रमांक सात मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.
हम्म
वाईट गोल्ड सोन्या आणि त्यांच्यासोबत पिंट्या पळाल्या. पिंट्या बैलाचे मालक अंशुनंदा भिंगारकर, पिंट्या ग्रुप विचुंबे यांच्याकडे या ठिकाणी जॉकीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करण्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुट्टी मेकर पट्टीचा वापर करा,
माजी सैनिक संजयराव गुजर.
कारण पट्टी यामुळं शिस्त लागायला लागले आणि सर्वसामान्य बैल आणि मालकाने न्याय मिळायला लागला.
मैदानातील दहा आणि दहाचा रणसंग्राम चालू आहे.
अरे कुठं आहात?
एकूण पाच गाड्या पळतात, दोन होणार गटपास. इथं सगळ्यांचा कस म्हणालाय, कारण नुसता एकटा बैल पळून चालत नाही, जोडीदाराने सुद्धा साथ द्यायला लागते आणि जोडीदार पळणार असून चालत नाही, त्यावरती ड्रायव्हर चालक
हा, कधी चालू झाल्या? कुठं आहेस? ए, नदीत नाही या, नदीत ना चालत गाडी तिथं बाजूला लावा हायवेला आणि नदीत.
कसली मस्त गाडी पळाली पाहू शकता मित्रांनो.
लागतो.
मित्रांनो किती मोठ्या काढणीचा बैल बघा, सुरेख बैल, असा देखणा बैल आहे बघा मित्रांनो. हरेकर मामांचा राकूस
एवढं बैल आहेत रे.
बैल बघा मित्रांनो केवढा आहे. थैमान बैलाची उंची केवढी आहे. आणि एवढा सगळा सेम बकासूर सारखा दिसणार हा पाडा. जा पुढे आपण कपिला वळूमध्ये हा बैल तर रुबाब आणि सूर्या, इकडचा येतो सूर्या, इकडचा येतो रुबाब. भारी बैल आहेत ते पण आज आले आजच्या मैदानाला. शांत स्वभावाचा बैल आहे. त्याच्या बाजूचा बघा कसला भारी आहे मित्रांनो, नाही मानत. तर याचं नाव सांगा परत जरा.
सुपणेकरांची टिटवी.
शिकण्याची टिटवी मित्रांनो, केवढा बघा बैल आहे. कुठून आला दादा? कुठून आलात?
टिटवी टिटवी कराड.
कराडवरून आलेत बैल. बैल बघा कसला भारी आहे मित्रांनो. आणि आज सिकंदर सोबत त्याचा पैरा आहे, वाईकरांचा सिकंदर त्यासोबत पैरा त्याचा झाला आहे ना त्याचा, झालाय पहिला. गटपात झाले, गटपात जोडी झाले. केवढा आहे बघा. चालतात ना बैल. सप्त हिंद केसरी भारत इकडनं आलेली जोडी ही.
किरणप्पांचा फोटो. ओके,
कोण सप्त हिंद केसरी
किरणप्पा आलेले आहेत वाटतं.
महाबैल कुठं आहे?
भारत बघूया आलाय का मित्रांनो.
हा हा काय तो झाला सगळ्यांना विचार.
मस्त उंचीचे बैल आहेत, तीन बैल आहेत तिथं पाहू शकता मित्रांनो.
तो सिकंदर आलाय कुठला तरी वाई.
मस्त एकदम बैल आहेत. वाईचं सिकंदर आलेला आहे. तुमचे आहेत का का? याचं नाव काय
त्याचं नाव सुलतान, त्याचं नाव बंड्या, राजा.
याचं आणि त्याचं?
झाले नाही अजून पलाची बंड्या.
गटपत झाली का? अच्छा शकता मित्रांनो, कसला भारी बैल आहे.
हे तिन्ही तुमचेच आहेत? तीन काय सात बांधलेले पाठीमागे दोन आहेत बघा.
हे बघा मित्रांनो, अजून यांचे बैल आहेत. हा सेम सरजारका बैल दिसतो मित्रांनो. सुंदर राजा आणि पक्षा मित्रांनो. केवढा आहे बघा बैल. बैल बघा मित्रांनो, एकच शिंग आहे बैलाला. बैल पळणार आहे आजच्या मैदानात. तिथं पण दोन बैल आहेत. अफील या बैलाचं नाव आणि याचं गणा. मस्त नाव आहे बैलांची. मित्रांनो, आता आपण जो बैल बघतोय तो सिकंदर.
हा कोणता? हा सिकंदर तुला माहिती आहे रे.
काय सांगाल दादा या बैलाबद्दल?
अरे अरे ते आमच्या गावाले आहेत.
तर
काय रे,
आता सिकंदरचे मालक दादा, तुमचं नाव कसं?
माझं नाव संजय जाधव.
तर काय सांगाल सिकंदरबद्दल?
सिकंदर काय पळतोय मैदानात घेऊन आलो इकडे, पहिल्यांदाच आलोय तुमच्या कोकण किंग केसरीला.
कोकण केसरीला मित्रांनो पहिल्यांदा. आणि आजचं नियोजन काय कसं होणार दादा?
नियोजन आहे की गट पास केला आहे, चार नंबर गटात पळाले. आमच्या तिकडचाच बैल आहे.
टिटवी सोबत गटपात झाले गाडी समजलं सिकंदर.
बघ बाई.
हम्म
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि चौदा मध्ये धुळा उडायला लागला. कोण होतोय चौदाचा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पाहतात. लढत चालू आहे गाडी क्रमांक चौदा मध्ये. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिजे. पड्याळ आमदार पळतोय आणि आड्याल विजोना विजोनाचं निर्वाद वर्चस्व आणि सुनील बापू चरेगाव यांच्याकडून या ठिकाणी केसरी मोठा परशा ग्रुप सुटला. गाडी क्रमांक या ठिकाणी सतरा सुटला. कोकण हिंद केसरी मोठा पक्षा ग्रुप वाळवा यांच्याकडे जितू ड्रायव्हरला पाचशे बक्षीस जितू आपलं बक्षीस घेऊन जा. गाडी क्रमांक या मैदानातला सतरा पळतोय आणि सतरा मध्ये सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर.
हाईट बघ एवढी आहे, हाईट बघ एवढी आहे.
हम्म, मस्त दिसतोय भाऊ.
पंचवीस आणि पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालली.
तो तो येईल.
सुंदर अशा चार गाड्या पळतायत.
मानायला आणायला वाटतं हा बघ, हा.
चौघात लढत चालू आहे.
हा चुकला, हा चुकला ना.
एक बाद झाला एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं, परंतु लाभ मात्र कुणाच्या नशिबी.
मानायला आणायला वाटतं हा बघ, तो ते ती गेली. तिकडची जाईल, तिकडची जाईल.
याला याला नंबर द्या ना.
नाही नाही, ती पण ती गेली.
लढत चालू आहे अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत दोघात लढत झाली.
पाच तीन नंबरची गेली.